जनतेच्या पैशातून बहिणींना पैसे देऊन स्वतःचं ब्रँडिंग करण्यापेक्षा बदलापूर प्रकरणावरून राज ठाकरेंनी सरकारला धरलं धारेवर. बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणी राज ठाकरे यांनी कालही पोस्ट केली होती. आज त्यांनी सरकारला धारेवर धरत लाडकी बहीण योजनेवरही टीका केली आहे. राज ठाकरे यांनी सरकारवर टीका केली आहे. राज ठाकरे बदलापूर प्रकरणात अनेक खुलासे सतत समोर येत आहेत. पीडितेच्या गरोदर आईला 10 तासाहून अधिक काळ वाट पाहायला लावणं, वैद्यकीय अहवाल आलेला असतानाही गुन्हा दाखल करण्यास विलंब होणं, अशा अनेकविध कारणांमुळे बदलापूरमध्ये काल लोक रस्त्यांवर उतरले होते. मोठ्या प्रमाणात रेल रोको करण्यात आला. जवळपास 10 तासाहून अधिक काळ बदलापूरनंतरच्या लोकल बंद होत्या. यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी संताप व्यक्त केला होता. आता पुन्हा एकदा त्यांनी एक्सवर पोस्ट करून सरकारला धारेवर धरलं आहे. बदलापूरमध्ये जी अत्यंत दुर्दैवी आणि भीषण घटना घडली त्यावर मी काल पण म्हणलं तसं यावर कारवाई व्हायला इतका वेळ का लागला? या विषयाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या महिला पदाधिकाऱ्यांनी वाचा फोडली, विषय लावून धरला आणि त्यातून जनाक्रोशाला तोंड फुटलं, असं राज ठाकरे म्हणाले.